कम सेव्ह the धर्म ओ गुलिगा. कांतारा चॅप्टर 1च्या ट्रेलरमध्ये जरा बारीक बघितल्यावर ही ओळ दिसते. धर्म वाचवायला, लोकांना वाचवायला गुलिगाला मारलेली ही हाक. जेव्हा ही हाक कानावर येते तेव्हाच एक माणूस जंगलात एक मोठी झेप घेताना दिसतो. हा असतो बेर्मे. kantara chapter 1 म्हणजेच कांतारा 2चा हिरो हा असतो गुलिगा. आता तुम्ही पहिला कांतारा बघितला असेल तर तुमच्या लक्षात एंडचा सीन राहिलाच असेल. शिवाच्या अंगात गुलिगा येतो आणि प्रचंड भूक लागलेला शिवा चुरमुरे खात जमीन ताब्यात घ्यायला आलेल्यांना शासन करतो. त्यानंतर शिवा गायब होतो आणि पिक्चर संपतो. आता तुम्हाला पहिल्या कांतारा टिपिकल राडा वाटला असेल तर तुम्ही गणलात, कारण ही फक्त हाणामारीची स्टोरी नव्हती, ही फक्त लव्ह स्टोरी नव्हती, हिला बेस होता लोककथांचा आणि गुलिगा आणि panjurli या राखणदारांचा. आता कांताराचा दुसरा पार्ट आलाय, हा सुद्धा जंगलाभोवतीच फिरतोय आणि अर्थातच गुलिगा panjurli या दोन राखणदारांभोवती. पण गुलिगा आणि panjurli नेमके कोण, त्यांची कथा काय आणि त्यांचा कांताराशी संबंध कसा, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कांताराचा पहिला पार्ट बघा किंवा दुसरा पार्ट बघताना एक प्रश्न हमखास पडतो, कांतारा म्हणजे नेमकं काय? नुसतं गुगल केलं तरी तुम्हाला उत्तर मिळेल. कांतारा म्हणजे जंगल, एक दाट गूढ जंगल ज्यामध्ये प्रवेश करण्याचा मार्ग अवघड असतो आणि इथे माणूस आणि निसर्ग यांच्यात एक आध्यात्मिक कनेक्शन सुद्धा असतं. या अर्थाचा संदर्भ 13व्या शतकात लिहिल्या गेलेल्या राजनिघंतूमधला दुसरा धडा धरण्यादी वर्गमध्ये सापडतो. पण हा झाला लेखी उल्लेख. पिक्चरच्या संदर्भातून कांताराचा अर्थ काय, तर कांतारा 2 मध्ये पिक्चरचा हिरो आणि त्याचं गाव ज्या जंगलात असतं त्या जंगलाचं नाव असतं कांतारा. उजेड जमिनीवर सहज पडायचं नाही इतकं दाट जंगल, जिथे येण्याचा मार्ग अवघड आहे. पण इथल्या गावकऱ्यांची श्रद्धा आहे की या कांताराला देवी पार्वतीने बनवलंय. कांतारा ही देवी पार्वतीची बाग आहे, सोबतच ही गणलोकांची किंवा राखणदारांची ही बाग आहे. आता देवी पार्वतींनी बनवलेलं जंगल, राखणदारांची बाग हा संदर्भ फक्त लक्षात ठेवा, त्याचं कनेक्शन पुढे लागतंय. आता कांतारा 2 मध्ये आपल्याला लोककथांचे काय संदर्भ पाहायला मिळतात, तर जेव्हा कांतारा जाळण्याचा प्रयत्न होतो तेव्हा जाळणाऱ्या व्यक्तीला शासन केलं जातं. त्यावेळी गावातल्या एका व्यक्तीच्या अंगात panjurli देव येतो, तर शासन करणारा एक गूढ धूर असतो. जेव्हा जंगल गावातली माणसं संकटात येतात तेव्हा गावातून हाक दिली जाते ती गुलिगाला. त्यात पहिल्या कांतारामध्ये शिवाचा बाप आणि शिवा जिथून गायब होतो त्या जागेला गणांची जागा असं म्हणण्यात आलंय. आता हे गण कोण आहेत, तर जंगलाचे आणि लोकांचे राखणदार, जे जंगलाच्या रक्षणासाठी, गावातल्या लोकांच्या रक्षणासाठी धावून येतात आणि गावासमोर आलेल्या प्रत्येक आव्हानाला तोंड द्यायला मदत करतात, ते गण गावचे राखणदार. याच राखणदारांमध्ये आहेत panjurli आणि गुलिगा, ज्यांना कांतारा पिक्चरमध्ये किंवा तुळुनाडूमध्ये म्हणलं जातं दैव. दैव जे त्या भागाचे क्षेत्रपाल आहेत. या क्षेत्रपालांची पूजा आधी मोकळ्या जागेत, जंगलात, झाडाखाली एखादा दगड ठेवून केली जायची. पण नंतर जसा काळ बदलत गेला, प्रथा बदलत गेल्या, तशी या दैवांची पूजा मूर्ती रूपात किंवा उत्सव रूपात केली जाते.
लोककथांमधले हे दैव हळूहळू लोककलांचाही भाग बनले आणि आज त्या रूपात त्यांचं अस्तित्व कायम आहे. मग हा कोकणातला राखणदार वेतोबा असो किंवा तुळुनाडूमधले राखणदार गुलिगा आणि पंजुर्ली असो. आता ज्या दोन दैवांभोवती कांताराचे दोन्ही भाग फिरतात त्या पंजुर्ली आणि गुलिगाबद्दल बोलूयात. या दोघांची स्टोरी सुरू होते देवी पार्वती आणि भगवान शंकरांपासून. एका लोककथेनुसार देवी पार्वतीच्या बागेत एक रानडुक्कर होतं. या रानडुक्कराचा या बागेतच मृत्यू झाला. हळहळलेल्या देवी पार्वतींनी या रानडुक्कराच्या पिल्लाला सांभाळलं, त्याला प्रचंड जीव सुद्धा लावला, त्याला अगदी आपल्या मुलाप्रमाणे सांभाळायचं ठरवलं. पण हे पिल्लू प्रचंड आक्रमक होतं. हे मोठं होत गेलं तसं त्याने या बागेत प्रचंड नासधूस करायला सुरुवात केली. इतका विध्वंस केला की भगवान शंकरांनी ठरवलं याला मारून टाकायचं. पण इथं देवी पार्वतीमध्ये पडल्या. त्यांनी भगवान शंकरांचं मन वळवलं आणि या रानडुकरावर आपण पोटच्या मुलाप्रमाणे प्रेम करतो, याचा जीव घेऊ नका असं म्हणत भगवान शंकरांना आपला निर्णय बदलायला भाग पाडलं. त्यानंतर शंकरांनी या रानडुकराला पृथ्वीवर पाठवलं आणि लोकांची, शेताची, जंगलाची आणि जमिनीची रक्षा करण्याची जबाबदारी दिली. त्या बदल्यात गावकरी तुझी सेवा करतील असं वरदान सुद्धा दिलं. हे पिल्लू म्हणजेच panjurli दैव. आता कांताराला देवी पार्वतींनी बनवलेलं जंगल का म्हणलंय याचा संदर्भ लक्षात आलाच असेल. आता सांगतो गुलिगाची लोककथा. तर देवी पार्वती भगवान शंकरासाठी भस्म आणतात. या भस्मात एक दगड असतो. भगवान शंकर तो दगड फेकून देतात आणि तो दगड वैकुंठात जाऊन पडतो. त्या दगडातून गुलिगाचा जन्म होतो. गुलिगाला भगवान विष्णूंच्या सेवेत पाठवलं जातं. पण गुलिगा सुद्धा पंजुर्लीसारखा विध्वंस करायला लागतो. चिडलेले भगवान विष्णू त्याला पृथ्वीवर पाठवतात. तिथं गुलिगा आईचं पोट फाडून बाहेर येतो आणि समोर दिसेल ती गोष्ट खायला सुरुवात करतो. पृथ्वीवरचं सगळं अन्न, अगदी समुद्रातले मासे सुद्धा तो खाऊन संपवतो. पृथ्वीवर आलेले हे संकट रोखायला भगवान विष्णू त्याला आपला अंगठा देतात. तेव्हा गुलिगाची भूक शांत होते. पण तरी सुद्धा गुलिगा प्रत्येक गोष्टीवर आपला अधिकार सांगत असतो. अचानक तो अशा ठिकाणी येतो जिथल्या संरक्षणाची जबाबदारी पंजुर्लीवर असते. आपल्या भागात दुसऱ्याचं येणं पंजुर्लीला सहन होत नाही. दोन्ही देवतांमध्ये भांडणं होतात आणि या भांडणाचा तोडगा वनदुर्गा काढते. पंजुर्ली हा संरक्षक तर गुलिगा हा शासक. तेव्हापासून हे दोन्ही दैव एकत्र राहायला लागतात. पंजुर्ली रक्षण करणार आणि जे पंजुर्लीच्या सेवेत कसर सोडतील, गावातल्या लोकांना त्रास देतील त्यांना गुलिगा शासन करणार. कांताराच्या पहिल्या पार्टमध्ये जेव्हा राजा शांतीच्या शोधात दैव मागतो तेव्हा एका गावकऱ्याच्या अंगात पंजुर्ली येतो आणि जेव्हा राजाच्या वंशजाला शिक्षा करायची वेळ येते तेव्हा शिवा गुलिगाचं रूप घेतो. आता दुसऱ्या पार्टमध्ये हे दाखवताना बऱ्याच खतरनाक गोष्टी केल्यात. स्पॉइलर न देता सांगतो. ट्रेलरमध्ये गावकऱ्यांना पाण्याच्या झऱ्यात एक दगड दिसतो. हा दगड हातात घेतल्यावर गावकरी म्हणतात, असं वाटतंय की हा कुठला तरी पवित्र दगड आहे. आता हा दगड निरखून पाहिल्यावर दिसतं त्यावर त्रिशूळाचं चिन्ह कोरलेलं आहे. कांताराच्या पहिल्या पार्टचा शेवटचा सीन, शिवा एका दगडावरून तलवार फिरवतो. एका दगडाला त्याचं डोकं आपटतं, त्या दगडावर हेच त्रिशूळाचं चिन्ह असतं. आता लोककथा आठवा, गुलिगाचा जन्म होतो एका दगडातून, भगवान शंकरांनी फेकलेल्या दगडातून. हाच दगड इथल्या जमिनीत रुजतो. हाच गुलिगा पिढ्यानपिढ्या जंगलाला, लोकांना वाचवतो, त्रास देणाऱ्यांना शासन करतो.
कांतारा 2 मध्येही हेच दिसतं. जेव्हा राजा गावकऱ्यांवर काळी जादू करतो तेव्हा हेच क्षेत्रपाल दैव गावकऱ्यांच्या रक्षणासाठी धावून येतात. गावात सापडलेला पवित्र दगड आणि गावात वाघाच्या रक्षणात सापडलेलं एक बाळ, संदर्भ गुलिगा आणि पंजुर्लीचा आहे. सोबतच लोकांच्या रक्षणासाठी धावून जाणाऱ्या राखणदारांचा, क्षेत्रपाल दैवांचा, ज्यांना लोकांनी, लोककथांनी, लोककलांनी जपलं आणि जगासमोर आणायचं काम केलं कांतारानं.